स्त्रियांना कोणत्या कोणत्या कायद्याअंतर्गत मेंटेनन्स मागता येते? हिंदू धर्माव्यतिरिक्त इतर धर्मातील स्त्रियांना सुद्धा कोणत्या कायद्याअंतर्गत मेंटेनन्सचा क्लेम करता येतो? एखाद्या स्त्रीला आधीच एखाद्या कायद्यामध्ये जर मेंटेनन्स मिळत असेल तर तिला दुसऱ्या कायद्यामध्ये सुद्धा मेंटेनन्स मागता येते का? दुसऱ्या केसमध्ये मिळणाऱ्या मेंटेनन्सवर आधी मिळणाऱ्या केसच्या मेंटेनन्सचा काही परिणाम होतो का? कोणत्या कायद्यानुसार परमनंट ॲलिमनी मिळते? कोर्ट कोणत्या कारणांमुळे पत्नीला मेंटेनन्स नाकारू शकते? कोणत्या कायद्यानुसार विधवा स्त्रीला मेंटेनन्स मिळते? पुरुषांना सुद्धा कोणत्या कायद्याअंतर्गत मेंटेनन्स मिळू शकते? हे सर्व माहिती करून घेऊया आजच्या या एपिसोडमध्ये Rajnesh versus Neha part two मध्ये. सुप्रीम कोर्टाने या Rajnesh Vs Neha या जजमेंटमध्ये सांगितले की डिपेंडंट असणाऱ्या बायका आणि मुलांना आर्थिक सहाय्य म्हणून, त्यांना आधार देण्यासाठी एक सामाजिक न्यायाचा उपाय म्हणून हे मेंटेनन्स कायदे लागू करण्यात आलेले होते, जेणेकरून त्यांना निराधार व भटकण्यापासून वाचवता येईल. भारतीय संविधानाच्या आर्टिकल फिफ्टीन क्लॉज थ्री मध्ये असे दिलेले आहे की या आर्टिकलमधील कोणत्याही गोष्टीमुळे स्त्रिया व मुले यांच्याकरिता विशेष तरतूद करण्यास राज्याला कोणताही प्रतिबंध होणार नाही. याकरिता कोणतेही राज्य कॉन्स्टिट्यूशनच्या आर्टिकल थर्टी नाईनचा आधार घेऊ शकते. विविध धार्मिक समूहांना लागू होणाऱ्या वैयक्तिक कायद्याव्यतिरिक्त ते कोणत्या धार्मिक समूहाचे आहेत याची पर्वा न करता लेजिस्लेचरने मेंटेनन्स करिता Special Marriage Act nineteen fifty four, section one twenty five C R P C आणि domestic violence ऍक्ट तयार केले, जे स्त्रियांना वैधानिक उपाय प्रोव्हाइड करतात. तुम्ही यापैकी एक किंवा जास्त कायद्याअंतर्गत मेंटेनन्सचा क्लेम करू शकता. प्रत्येक कायद्यामध्ये दिलेली रेमेडी ही एका विशेष स्पेसिफिक उद्देशाकरिता दिलेली आहे. उदाहरणार्थ, एखादी हिंदू स्त्री Hindu Adoption and Maintenance Act अंतर्गत आणि हिंदू मॅरेज ऍक्टचे section twenty four twenty five यानुसार लग्नाचे विघटन करण्याकरिता किंवा नांदवणेकरिता ठोस प्रक्रियेचा वेगळा अवलंब करू शकते. नानक चंद व्हर्सेस चंद्रकिशोर अग्रवाल मध्ये सुप्रीम कोर्टाने आधीच सांगितले होते की सेक्शन एकशे पंचवीस सीआरपीसी एक समरी रेमेडी प्रोव्हाइड करते आणि सर्व धर्माच्या लोकांकरिता ते ऍप्लिकेबल आहे. कोणत्याही पार्टीच्या वैयक्तिक कायद्याशी याचा कोणताही संबंध नाही. म्हणजे कोणत्याही धर्माची व्यक्ती सेक्शन एकशे पंचवीस सीआरपीसी अंतर्गत क्लेम करू शकते, ऍप्लिकेशन फाईल करू शकते कोर्टामध्ये मेंटेनन्स करिता. हे जरी खरे असले की एखाद्या पक्षकाराला एक किंवा अधिक कायद्याअंतर्गत मेंटेनन्सचा क्लेम करण्याकरिता कोर्टामध्ये जाता येते, कारण प्रत्येक कायद्यामध्ये दिल्या जाणाऱ्या रिलीफचे स्वरूप आणि हेतू वेगळे आणि स्वतंत्र आहेत. हेही तितकेच खरे आहे की या कायद्यांच्या एकाच वेळी सुरू केलेल्या प्रोसिडिंग्समुळे वेगवेगळी कार्यवाही आणि परस्पर विरोधी ऑर्डर्स होतील. त्यामुळे ही प्रक्रिया सुव्यवस्थित करणे आवश्यक आहे.
जेणेकरून हजबंड वेगवेगळ्या कायद्यांतर्गत दिल्या गेलेल्या मेंटेनन्सच्या ऑर्डर्सचे, सर्वच ऑर्डर्सचे पालन करण्यास बांधलेला नसेल. उदाहरणार्थ, सेक्शन एकशे पंचवीस सीआरपीसी मध्ये जर मेंटेनन्स लागू करण्यात आलेले असेल आणि नंतर hindu marriage act अंतर्गत डिझॉल्युशन ऑफ मॅरेजची प्रोसिडिंग सुरू केलेली असेल, जेथे सेक्शन ट्वेंटी फोरची ऍप्लिकेशन फाईल केली किंवा सेक्शन ट्वेंटी फाईव्हची ऍप्लिकेशन फाईल केली, तेव्हा आधीच्या प्रोसिडिंगमध्ये सेक्शन एकशे पंचवीस मध्ये जे मेंटेनन्स ग्रँट करण्यात आलेले होते ते नंतरच्या प्रोसिडिंगमध्ये मेंटेनन्स ग्रँट करताना विचारात घ्यावे लागेल. आता हा अत्यंत महत्वाचा नियम सुप्रीम कोर्टाने घालून दिलेला आहे. याचा अर्थ असा की एखाद्या स्त्रीने मेंटेनन्सची केस फाईल केली आणि त्यामध्ये ऑर्डर झालेला असेल मेंटेनन्सचा आणि त्यानंतर तिने दुसऱ्या कायद्यामध्ये जर मेंटेनन्स मागितले, तर याआधी तिला जे मेंटेनन्स मिळत असेल ते विचारात घेऊनच नंतरच्या मेंटेनन्सच्या केसमध्ये कोर्टाने ऑर्डर करायचा आहे. आता आपण वेगवेगळ्या कायद्यामध्ये जे मेंटेनन्स ग्रँट केले जाते त्या तरतुदी थोडक्यामध्ये समजून घेऊया. यामध्ये पहिला कायदा आहे the Special Marriage Act nineteen fifty four. कोणत्याही दोन विवाह झालेल्या भारतीय नागरिकांचा यामध्ये विचार होतो. या कायद्याचा कोणत्याही जाती धर्माशी संबंध नाही. भारतामध्ये विवाह झालेल्या सर्वांना हा कायदा लागू होतो. याच कायद्याच्या सेक्शन थर्टी सिक्स प्रमाणे ती ॲलिमनी पेंडंटी लाईट मागू शकते. म्हणजे स्पेशल मॅरेज ऍक्टच्या अंतर्गत एखाद्या केसची प्रोसिडिंग प्रलंबित असेल आणि जर त्या व्यक्तीकडे पुरेसे उत्पन्नाचे साधन नसेल, तसेच केसच्या कार्यवाहीसाठी लागणारी जी रक्कम असते ती जर तिच्याकडे नसेल, तर अशा सिच्युएशनमध्ये ती स्त्री सेक्शन थर्टी सिक्स प्रमाणे ऍप्लिकेशन फाईल करू शकते. तेव्हा कोर्ट तिच्या नवऱ्याचे इन्कम विचारात घेऊन तिच्या अर्जावर ऑर्डर करते. याच कायद्याच्या सेक्शन थर्टी सेवन प्रमाणे हुकुमनामा झाल्यावर कायमची पोटगी देण्याची व्यवस्था आहे. परंतु जर परिस्थितीमध्ये बदल झाला तर मात्र कोर्टाने दिलेल्या मेंटेनन्समध्ये बदल करता येतो किंवा ती रद्दही करता येते. आता आपण दुसरा कायदा पाहू, तो म्हणजे Hindu Marriage Act nineteen fifty five. हा कायदा दोन हिंदूंमध्ये वैवाहिक संबंध झालेल्यांना लागू होतो. वैवाहिक संबंधातून निर्माण झालेले अधिकार आणि जबाबदारीचा उहापोह या हिंदू मॅरेज ऍक्टमध्ये केलेला आहे. यामधील सेक्शन ट्वेंटी फोर आणि सेक्शन ट्वेंटी फाईव्ह मेंटेनन्स करिता दिलेले आहेत. सेक्शन ट्वेंटी फोर प्रमाणे कोणत्याही हिंदू व्यक्तीला, मग ती स्त्री असो वा पुरुष असो, यापैकी कोणालाही केस सुरू असताना त्या दरम्यानचे मेंटेनन्स आणि प्रोसिडिंगचा खर्च प्रतिपक्षाकडून मागता येतो. मात्र त्याकरिता पुरेसे व स्वतंत्र उत्पन्न नाही ही बाब कोर्टामध्ये सिद्ध होणे आवश्यक आहे. पती किंवा पत्नी स्वतंत्र उत्पन्नाचे साधन नसेल, तसेच केसचा खर्च करण्याची ऐपत सुद्धा नसेल, तर प्रलंबित मॅटर्सच्या दरम्यानचे मेंटेनन्स व दाव्याचा खर्च मिळावा म्हणून ही तरतूद करण्यात आलेली आहे. या सेक्शन ट्वेंटी फोर नुसार अर्ज केल्यानंतर दोन्ही पार्टींचे इन्कम कोर्ट विचारामध्ये घेत असते आणि हा अर्ज कोर्टाने साठ दिवसांमध्ये डिसाईड करणे आवश्यक आहे. याच कायद्याच्या सेक्शन ट्वेंटी फाईव्ह प्रमाणे परमनंट ॲलिमनी आणि मेंटेनन्सची तरतूद करण्यात आलेली आहे. या सेक्शन प्रमाणे एक रकमी किंवा मंथली किंवा ठराविक काळाच्या अंतराने मेंटेनन्स देण्याबाबतचा ऑर्डर कोर्ट करू शकते आणि यामध्ये वेळ जर पडली तर कोर्ट प्रतिपक्षाच्या संपत्तीवरती, अचल संपत्तीवरती सुद्धा बोजा लावू शकते.
तसेच कोणत्याही पार्टीच्या परिस्थितीमध्ये जर बदल झाला तर कोर्ट मेंटेनन्स कमी किंवा जास्त किंवा रद्दही करू शकते. याचबरोबर मेंटेनन्सची मागणी करणारी व्यक्ती जर स्त्री असेल आणि नंतर जर तिने पुन्हा विवाह केला तर ते मेंटेनन्स रद्द केल्या जाऊ शकते. तसेच याच हिंदू मॅरेज ऍक्टच्या सेक्शन ट्वेंटी सिक्स प्रमाणे कोर्ट वेळोवेळी मुलांची कस्टडी, मेंटेनन्स आणि एज्युकेशन संबंधी इंटरिम ऑर्डर्स करू शकते. आता यानंतरचा कायदा आहे Hindu Adoption and Maintenance Act nineteen fifty six. यामध्ये सेक्शन एटीन हे अतिशय महत्वाचे सेक्शन आहे. या सेक्शननुसार पत्नी जिवंत असेपर्यंत ती नवऱ्याकडून मेंटेनन्स मागू शकते, परंतु जर त्या पती पत्नीमध्ये डिवोर्स झालेला असेल तर मात्र तिला या कायद्यानुसार मेंटेनन्स मागता येत नाही. या सेक्शन एटीन नुसार पत्नी नवऱ्यापासून वेगळी राहू शकते. त्यामध्ये जर नवऱ्याने कोणतेही संयुक्तिक कारण नसताना तिला जर वेगळे केले असेल, तिचा त्याग केलेला असेल, नवरा छळ करत असेल किंवा नवऱ्याबरोबर राहिल्याने तिच्या जीवितास धोका असेल, अशी धास्ती तिच्या मनामध्ये निर्माण झाली असेल किंवा जर त्याची दुसरी पत्नी जिवंत असेल किंवा त्याने रखेल आणून ठेवली असेल किंवा त्याचे दुसऱ्या स्त्रीबरोबर इतरत्र संबंध असतील किंवा तिच्या नवऱ्याने धर्मांतर करून हिंदू धर्माचा त्याग केला असेल तर ती स्त्री आपल्या नवऱ्यापासून वेगळी राहू शकते. परंतु कोणतेही संयुक्तिक कारण नसताना हिंदू पत्नी स्वतंत्र राहण्याचा व नवऱ्याकडून मेंटेनन्स मिळवण्याचा हक्क राहणार नाही. तसेच या कारणाव्यतिरिक्त किंवा तिचे वर्तन हे व्यभिचारी असेल किंवा तिने धर्मांतर करून हिंदू धर्माचा त्याग केला असेल तर तिला यामध्ये मेंटेनन्स मिळणार नाही. या कायद्याच्या सेक्शन एटीन व ट्वेंटी प्रमाणे इंटरिम मेंटेनन्स मागता येते. या सेक्शन एटीन प्रमाणे पत्नी जर नवऱ्यापासून वेगळी जरी राहत असली तरी तिला मेंटेन करण्याची जबाबदारी ही नवऱ्याची असते. पंडितराव कालुरे व्हर्सेस गयाबाई या जजमेंटमध्ये Section eighteen of the Hindu Adoption and Maintenance Act आणि Section twenty five of the Hindu Marriage Act या दोहोमधील डिफरन्स दिलेला आहे. आता यामध्ये सेक्शन एटीनचा उपयोग हा डिवोर्स होईपर्यंत घेता येतो, तर सेक्शन ट्वेंटी फाईव्हचा उपयोग हा डिवोर्स झाल्यानंतर सुद्धा घेता येतो. हिंदू मॅरेज ऍक्टमध्ये हजबंड किंवा वाईफ या दोघांपैकी कोणीही judicial separation, restitution of conjugal rights, dissolution of marriage या प्रोसिडिंगमध्ये सेक्शन ट्वेंटी फोर नुसार इंटरिम मेंटेनन्सची मागणी करू शकते आणि सेक्शन ट्वेंटी फाईव्ह प्रमाणे परमनंट ॲलिमनी मागू शकते. या उलट हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ऍक्टच्या सेक्शन एटीन प्रमाणे केवळ वाईफ मेंटेनन्स मागू शकते, परंतु हजबंड मात्र या सेक्शन एटीन मध्ये मेंटेनन्स मागू शकत नाही. येथे अधिकार मात्र फक्त पत्नीलाच दिलेला आहे. पुढे हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ऍक्टच्या सेक्शन नाईन्टीन प्रमाणे विधवा सुनेला सासऱ्यापासून मेंटेनन्स मागता येते. या सेक्शन प्रमाणे पतीच्या मृत्यूनंतर सासऱ्याने तिचा सांभाळ केला पाहिजे, मात्र तिला स्वतःचे उत्पन्न नसावे किंवा तिचा उदरनिर्वाह हा इतर मिळकतीमधून होत नसला पाहिजे. तसेच सुनेने जर पुनर्विवाह केला तर मात्र तिला सासऱ्याकडून मेंटेनन्स मिळणार नाही. त्यानंतर याच हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ऍक्टच्या सेक्शन ट्वेंटी प्रमाणे हिंदू व्यक्तीस औरस किंवा अनौरस मुलांचा तसेच वृद्ध किंवा विकलांग पालक यांचा सांभाळ करावा लागेल. औरस किंवा अनौरस मुले ही सज्ञान होईपर्यंत मेंटेनन्स मागू शकतात. वृद्ध किंवा विकलांग पालक किंवा अविवाहित मुलगी स्वतःचे उत्पन्नातून किंवा इतर मिळकतीमधून स्वतःचा उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर त्यांचा सांभाळ करण्याचे बंधन आहे. आता पालक या संज्ञेमध्ये मूल नसलेल्या सावत्र आईचा सुद्धा समावेश होतो. येथे सुप्रीम कोर्टाने अभिलाषा वर्सेस प्रकाश या जजमेंटचा रेफरन्स दिला. यानंतर सेक्शन ट्वेंटी टू प्रमाणे जो व्यक्ती, मग ती स्त्री असो वा पुरुष असो, ती जर मदतीवर अवलंबून असेल तर तिला मेंटेनन्स मागता येते. आता याच हिंदू अडॉप्शन अँड मेंटेनन्स ऍक्टच्या सेक्शन ट्वेंटी थ्री प्रमाणे मेंटेनन्सची अमाऊंट कोर्टाने कशी डिसाईड करावी याबद्दल मार्गदर्शन दिलेले आहे. यामध्ये सांगितले आहे की मेंटेनन्सची अमाऊंट ठरवताना पक्षकार दोन्ही पक्षकारांची स्थिती व पत, मेंटेनन्स मागणाऱ्याच्या योग्य त्या गरजा, मेंटेनन्स मागणारी व्यक्ती जर वेगळी राहत असेल तर त्यामागे कोणते कारण आहे, मेंटेनन्स मागणाऱ्याच्या प्रॉपर्टीची किंमत व त्या प्रॉपर्टीतून किती उत्पन्न मिळते आहे किंवा त्याचे स्वतःचे उत्पन्न किंवा त्याला इतर मार्गाने मिळणारे उत्पन्न, या कायद्याखाली मेंटेनन्स मिळणाऱ्या पात्र व्यक्तींची संख्या या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे. मेंटेनन्सची अमाऊंट ठरवताना पक्षकारांचे राहणीमान, त्यांची परिस्थिती व त्यांच्यावरती अवलंबून असणाऱ्या इतर सदस्यांची संख्या, लग्नापूर्वीची परिस्थिती व लग्नानंतरची परिस्थिती, पक्षकारांचे वय, सवयी, गरजा या गोष्टी विचारात घेणे आवश्यक आहे. तर या पार्टमध्ये आता आपण इथेच थांबूया. Thank you so much. Take care of yourself.